छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी जी व्यूहरचना केलेली होती त्यानुसार युद्ध कसं, युद्धाची नीती कशी वापरावी तेही देश अभ्यास करतायत अशा
हाक तरी मारायची नाही. लाईन नाही.
ठिकाणी झालेलं आहे. आपणा माता भगिनींना आणि आपल्या करून या प्रतिमेचं दर्शन घ्यायचं आहे. जो महान राजा आपल्या या पवित्र भूमीमध्ये होऊन गेला त्या महाराजाचा सन्मान आपण या दिव्य सोहळ्यानिमित्त या ठिकाणी करतो आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या मूर्तीवरती पुष्प अर्पण करून छत्रपतींचे आशीर्वाद घ्यायचे आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी.
कुठेही असं वाटत नाही की त्यांचं वय झालेलं आहे, मोठं आहे, पण तरुण आहेत.
समोर समोर बघा.
म्हणजे तरुणींना सुद्धा लाजवेल अशी त्यांची भूमिका असते.
फोटो.
एक चांगली पत्रक, हे वाचनालय सतत अवर्ग टिकवणं आणि सगळे देणगीदार, हितचिंतक यांच्याशी चांगले संबंध ठेवून ती वास्तू निर्माण करण्यासाठी त्यांचा फार मोठा हात आहे.
गरम
अशा या भगिनीचा आपण हिंदू मंचातर्फे सन्मान करतो.
पुढे जरा, पुढे जरा, इकडे.
जरा खाली घ्या फोटो, जरा खाली.
त्याचं नाव सगळ्या ठिकाणी, पंढरपूर असेल, गोवा राज्यामध्ये, कर्नाटक राज्यामध्ये पूर्णपणे एक वेगळं नाव निर्माण केलेलं आहे.
समोर बघा. Thank you.
मुलगी आहे पण आदराने वडिला.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
इथं राज्याभिषेक सोहळा आपल्या बांदावासीय आणि पंचक्रोशीने आज केला. आज आम्ही सर्वजण राजांच्या चरणी नतमस्तक झालो आणि आज त्यांना आम्ही आज प्रत्येकाने आज त्यांना जो मुजरा केला तो महाराजांच्या चरणी लागू झाला असं मी समजेन. आज हिंदू मंचाच्या वतीने ज्या रणरागिणी खरोखरच चांगल्या अशा रणरागिणी त्यांनी या समाजातील शोधून काढल्या की कर्तृत्ववान महिला असतात ज्या कधी पुढे येत नसतात, त्या पडद्याआड काम करत असतात आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप या हिंदू मंचाच्या वतीने दिली. त्यांना एक उभारी आली की आज मला या समाजामध्ये कोणीतरी पुढे आणलं आणि मला एक कौतुकाची थाप या मंचाच्या वतीने त्या माझ्या.
राजा आज सुद्धा जिवंत आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. केसरकर यांनी मगाशी सुरुवात करताना असं म्हटलं की राजांनी संघर्ष केला. आज तीनशे पंच्याऐंशी वर्ष झाली तरी सुद्धा आपण बघतो आहोत की आपल्याला माहिती आहे इतिहास की भारत देश हा आंदोलनातूनच निर्माण झालेला आहे आणि महाराजांनी तर फार मोठं आंदोलन केलेलं होतं आणि हा संघर्षाचा वारसा घेऊन जर तुम्ही जगलात तरच तुम्हाला पुढे काहीतरी करता येईल असं एकच वाक्यात माझा मनोगत व्यक्त करून मी थांबतोय.
इथून जवळच रोणापाल गावात एक दयासागर छात्रालय असं छोटंसं हॉस्टेल्स आहे. बरेच बहिणी आमच्या काही तिथपर्यंत पोचलेल्या आहेत. श्वेताताई म्हणा, गाड मॅडम म्हणा, यांनी सुद्धा तिथे आलेले आहेत. भाऊसाहेब म्हणा किंवा बरेच महनीय आदरणीय व्यक्ती महत्व तिथपर्यंत पोचलेले आहेत. खरं तर हे छोटंसं छात्रालय आहे, ते हिंदू विचारसरणीनेच चालवलं जातं. स्वामी दयानंद सरस्वतींची ऍक्टिव्हिटी आहे.
देशावरती काय प्रेम असतं आणि शत्रुत्व शत्रूवरती कसं तुटून पडायचं हे त्यांना माहिती असतं. त्यामुळे भारत देशावरती असलेलं प्रेम आपल्या धर्माला सुद्धा त्यांनी जागृत केलं. आणि आज काळाची गरज आहे, आपला धर्म जो हिंदू धर्म आहे तो टिकवणं, प्रत्येकाने टिकवण्यासाठी खारीचा वाटा असू दे, आपण तो उचलणं अत्यंत आवश्यक आहे. हे प्रखर नेतृत्व आज या हिंदू मंचाच्या वतीने पुढे आलेलं आहे. यामध्ये खास उल्लेख करतो गुरुजी कल्याणकर, हेमंत दाभोलकर हे सतत एका विचाराने ग्रासलेले असतात की आपल्या या हिंदू समाजासाठी काय करता येईल, कसं पुढे आणता येईल. माता भगिनीवरती भगिनींवरती झालेले अन्याय असो, आपण अनेक वृत्तपत्राच्या माध्यमातून हे पाहतो आहोत की आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काय चालतं, कशा प्रकारचं काय होतंय आणि हिंदूंना किती त्रास सहन करावं लागतं. बस झालं, खूप वर्ष आपण सहन केलं, परंतु आपलं काहीतरी एक वेगळ्या दिशेने आपला हिंदू धर्म नेणार आहोत. प्रत्येकाचं असलेलं रक्षण हे आपण सर्वजण मिळून करणार आहोत आणि हा हिंदू मंच आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर असेल. ज्यांना कोणाला ज्यांना कोणाला गरज असेल त्यांनी कधीही हाक द्या, हा हिंदू मंच आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे. परंतु आपलं उद्दिष्ट एकच आहे की हिंदू धर्म टिकवला पाहिजे आणि ज्या
तुम्हाला आश्वस्त करतो की आपल्या कुठल्याही माता बहिणी, कुठल्याही जर कोणावरती अशा प्रकारचा काही अन्याय होत असेल, कुठलीही मुलगी आपली लव जिहादच्या जाळ्यामध्ये फसत असेल तर त्याला बाहेर काढण्याचं कार्य आम्ही नक्कीच करू. ट्वेंटी फोर इंटू सेवन तुम्ही कधीही आम्हाला रात्री म्हणा, कधी म्हणा, अपरात्री म्हणा, तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा काहीही, तुमच्या घरात चोरी असू द्या, तुमच्या घरात अजून काही प्रकार असू द्या, कोणत्याही प्रकारचा तुम्हाला मेडिकलचा म्हणजे तुम्हाला कोणी आपला आजारी आहे, इमर्जन्सीमध्ये अँब्युलन्स भेटत नाही, कोणतंही कार्य असू द्या तुमचं जे की समाजाच्या कार्य आपल्या चांगल्यासाठी असत, त्या कार्यासाठी हिंदू एकता मंच हा आम्ही सतत पाठीशी उभे आहोत. तुम्ही कधीही आम्हाला फोन करू शकता. आम्ही सर्वजण काम करूनच हे कार्य करत असतो, त्यामुळे मी कामावर असलो तरी एक काळजी करू नका की पाठीमागून तुमचं काही कोणी काळजी घेणार नाही. तर तुमची अशी काहीतरी प्रॉब्लेम्स असेल तर कॉल करा तुम्ही. माझा नाही लागला, गुरुबाई आहे, हेमंत कल्याण, हेमंत दाभोलकर आहेत, आमचे बरेचसे सहकार्य याचे आपल्या ग्रुपवरती सहकार्य आहेत, तर त्यांना तुम्ही कधीही कॉल करा, तुमची मदत अवश्य केली जाईल. आणि आम्ही विरुद्ध जाल तर त्याच्यासाठी आमची तलवार सतत म्यानाच्या बाहेरच राहील, हे मी तुम्हाला इथून सांगू इच्छितो. आणि एवढं सांगून मी आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.